आज purandar तालुक्यातील खासदार केसरी हे मैदान पार पडते. त्यानिमित्त अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालणारा पुसेगावचा हिंद केसरी हरण्या, त्याचे मालक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया.
नमस्ते. आज तुम्ही माझी मुलाखत घेण्यासाठी या भिवरी पठारवाडी मैदानात जे आले आणि माझ्या हरण्याचा तुम्ही फोटो दाखवून जे तुमच्या चॅनलच्या मार्फत प्रेक्षकांना दाखवतात त्याच्याबद्दल मी पहिले प्रेक्षकांचे आणि तुमचे आभार व्यक्त करतो. हरण्या हा कल्याणमधला आहे. साहिल हेमंत फुलोरेच्या नावाने पळतो, साहिल प्रतिष्ठानच्या. मी कल्याणवरून अपडाऊन करून बैल पळवतो. काली बैल मुंबईला आमच्या सव्वीस जानेवारीचा हिंदकेसरी मैदान होता, त्या मैदानात पळाला होता. चांगली आकर्षक शरद होती, आमची मैत्रीपूर्वक शरद होती. पुण्यामधला मुळशीचा बकासूर आणि मुंबई कल्याणचा हरण्या अशी आमची लढत झाली. त्याच्यात हरण्याने विजय प्राप्त केला आणि मी आज ह्या आवडीने सुप्रिताईंच्या वाढदिवसानिमित्ताने जो पठारवाडीचा एक मैदान जो ठेवला त्या मैदानाला मी उपस्थित आलो आणि त्या ठिकाणी हरण्याने चांगल्यापैकी गट पास केला आणि सेमी पास करून आता फायनलला पात्र झालेला आहे.
अ, पुसेगावच्या मैदानात तुम्ही राजा आणि हरण्या ही जोडी पळाली, अ, तर अ, राजा आणि हरण्यामध्ये अ, काय वेगळं वैशिष्ट्य?
मी नंदीच्या बाबतीत कोणत्याच वैगले वै वैशिष्ट्य काहीच बोलू शकत नाही, कारण दोन्ही नंदी आहेत. दोन्ही नंद्यांचा पालनपोषण करणारे जे व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या पद्धतीत केला, मी माझ्या पद्धतीत केला. चांगल्यापैकी गाडी पळाली आणि ती एक हजार गाडीमध्ये पुसेगावला एक नंबरची मानकरी झाली. तर त्याच्यामुळं जो राजा माझ्या हरण्याच्या जोडीला पळाला म्हणून ती तशी मी एक नंबरचा मानकरी ठरू शकलो आणि राजाच्या जोडीला हरण्या चांगल्यापैकी पळू शकला म्हणून ती तशी ती गाडी एक नंबर राहिली. त्याच्यामुळे मी त्या बैलांच्या याच्यात कोणाच्याच लेखाजोखा करू शकत नाही.
अ, घाटाखालचं तुमच्या आठवणीतलं मैदान सांगू शकताल का?
घाटाखालचं मैदान आता तसं बघलं तर आमच्या मुंबईला तर होतातच, पण इथंशीन जे च- चाकणमध्ये झालंय त्या ठिकाणी माझ्या बैलाची कुठेतरी प्रसिद्धी दिली. थारचा मैदान होता महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आणि तिथंशीन फायनलला दहा नंबरच्या तासामध्ये पब्लिकला राहून बैलांनी फायनल केला. ह्याच्यातच सर्व घाटावरच्या पब्लिकला आणि माझ्या मुंबईच्या लोकांना दाखवून दिलं की मी पब्लिकला चांगल्यापैकी सुंदर पळू शकतो.
अ, घाटावरचं तुमच्या हरण्याचं आवडतं मैदान कुठलं?
घाटावरचं आवडतं मैदान मी सगळ्याच मैदानांना प्रसिद्धी देईन, कारण हरण्याने असं कोणत्या ठिकाणी मला अशी नाराजी दाखवली नाही की त्या ठिकाणी पळाला. फक्त मला एकच बोलायचं आहे जे मैदान ठेवणारी ज्या कमिटीना की कुठेशी तरी बैल आवराची जागा चांगल्यापैकी असू द्या, पळण्याचा ट्रॅक तर असतो ठीकच आहे, पण आवडण्याची जागा असली तर कोणत्या तरी नंदीला मार लागू शकत नाही आणि तिथेशी गाडा मालक नाराज होणार नाही आणि पुढं तुम्ही त्याच मैदानावर ठेवलं तर आवर्जून तिथेशी लोक त्या मैदानाला सज्ज राहतील.
अ, आपल्या चॅनलच्या माध्यमातून हरण्या बैलाचे मालक आपलं एकदा नाव सांगू शकताय का प्रेक्षकांना?
माझं नाव आहे हेमंत नामदेव फुलोरे, कल्याण ईस्ट आणि श्रीमलंग रोड, द्वारली गाव.
अ, इथून पुढं राजा आणि हरण्याची जोडी पाळणार का?
हो, शंभर टक्के. ज्या ठिकाणी मला चांगल्यापैकी ट्रॅक वाटेल, ज्या ठिकाणी मला कोणाचा फोन येईल त्या ठिकाणी मी चांगल्यापैकी गाडी पळवण्याची शंभर टक्के करेन. मैदान सज्ज बघून आणि मैदानाची ट्रॅक, मैदानाची लांबी आणि त्या पद्धतीत मी त्या राजाचा पैरा करू शकेन.
अ, पुसेगावचा हिंद केसरी म्हणून हरण्या आणि राजाची ओळख आहे. तर अ, पुसेगावच्या मैदानामध्ये अ, हरण्या तुमचा अतिशय अ, फायनलला राहिला, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
मला मी तेच बोललो ना, मला थारचा ज्या वेळेस मान मिळाला त्यावेळेस थार जिंकल्याच्या नंतर मला आनंद नाही झाला, तो सेवागिरी महाराजांच्या गुलालाने मला आनंद झाला. कारण सेवागिरी महाराजांचा गुलाल पाडण्यासाठी वर्षे वर्षे वाट बघावी लागते आणि एक हजार गाडीमध्ये तिथेशीन जर हरण्याने नंबर घेतला तर मग मला एवढं मी नशीबवान समजलो की मला हरण्याने काहीतरी देवाची एक देण दिली.
अ, तुमचा हरण्या बैल हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतोय, त्याबद्दल काय वाटतंय?
हो, हरणे शंभर टक्के धुमाकूळ करतो. हरण्याची मी फिटनेस चांगली ठेवलेली आहे, खाद्य खा खाद्य सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे, म्हणून तर हरण्या पाळतो. तुम्ही तुमच्या नंदीची प्रत्येक गाडा मालकांनी जर चांगल्यापैकी जोपासना केली तर तोही कुठेशीन तरी पाळण्याचा हे दाखवेल आणि तोही त्यांचं नाव रोशन करेल.
धन्यवाद. हे आप हे होते हरण्या बैलाचे मालक, S G T V network. धन्यवाद.
Thank you.